काल शाळेत भात शिजवलं ना, पिवळं पिवळं भात वाटलं रे ते पाण्यामुळं. सर म्हणलं असं का भात झालंय? म्हणले अहो ते पाणीच खराब आहे तर काय करणार, पाणी इथं आलंच नाही, मग काय करू, त्यातच भात शिजवलं.
मेट्रो चालल्यात, काय काय सुविधा चालल्यात, दुनिया चंद्रावर गेली ना, आम्ही इथं साधी आम्हाला पायवाट नाही, रस्ता नाही, साधी टू व्हीलर चालवायला रस्ता नाही, अशी आमची परिस्थिती. आम्ही माणसंच आहोत का काही जनावर आहोत?
ते सगळं आमचं पाईपलाईनीचं काम पूर्ण करावं आणि ते जोडून मोटर बिटर आमच्या गावात तेवढं पाणी यावं.
मला तीन किलो ता दोन किलो तांदूळ, तीन किलो गहू खाऊन आम्ही अशीच आम्हाला इडी बनवून ठेवली.
एवढी लहान मुलं हॉस्टेलला कुठेतरी पाठवले होते, त्यांचं त्यांना करता बी येत नाही आणि आपल्याला बी एवढी लहान मुलं पाठवायला जीव पण होत नाही, पण शेवटी न विलाजानं पाठवावंच लागतं.
दोन मुलं शाळेतली होती, आजारी झाली, इथून नेता नेता त्या बट्टीच्या, बघा बट्टी आहे ना गाव, त्या बट्टीच्या वाड्यामध्ये एक मुलं जाता जाता संपलं आणि एक दवाखान्याच्या थोडं मागे एक किलोमीटर राहिलं असं तिथे एक संपलं.
आज बारा वाजता आली तर उद्या बारा वाजता एकच इष्टी होती.
दोन हंड भरायचं ते मी घेऊन येतो, हिनी दोन हंड भरायचं, असं रात्रभर झोप नाही आणि दिवसभर पण कामाला जायचं, काम नाही, ऊन म्हणू नका ताण म्हणू नका, तिथून पाणी आणायचं. ते पाणी अजून पण आम्हाला तिथून प्यायला आणायला लागतं. ह्या पाण्याची ही अवस्था असल्यामुळं प्यायच्या पाण्याचं लय हाल आहे.
गेल्या वर्षी आमच्या इथली एक पोरगी वारली ना, अशी अचानक ताप आला, तिला नेता नेताच ती वारली.
मंडळी नमस्कार. जगाच्या नकाशावर अशी भरपूर गावं आहेत, भरपूर ठिकाणं आहेत, ती फक्त आपण वाचले असतील पण कधी पाहिले नसतील. त्यापैकीच एक गेळगाणी गाव वेल्हे तालुक्याच्या एकदम टोकावर हे गाव वसलेलं आहे. जेमतेम चाळीस ते पन्नास कुटुंबाची वस्ती आहे आणि ह्या गावात जायला हा रस्ता आहे. इथून जवळजवळ चार किलोमीटरचं अंतर आहे. बहुतेक लोकांना गेळगाणी हे फक्त नाव माहिती असेल आणि मला माहीत नाही कित्येक लोकांनी ह्या गावात पाऊल ठेवलंय की या गावाला भेट दिलेली आहे. असे खूप कमी लोक असतील आणि अक्षरशः हाताच्या बोटावर मोजण्याइतके लोक असतील त्यांनी या लोकांच्या समस्या जाणून घेतल्या असतील. आपण या गावात आज जाणार आहोत, त्यांच्या अडचणी, त्यांचे काही प्रॉब्लेम्स हे आपण जगासमोर मांडणार आहोत. जे आपल्या चॅनलचा उद्देश आहे की लोकांना भेटायचं, त्यांना बोलतं करायचं, त्यांच्या अडचणी जाणून घ्यायच्या. असंच एक गेळगाणी गाव नकाशावर कुठं आहे माहिती नाही, परंतु आपल्या चॅनलवरती आलेलं आहे. तालुक्याच्या ठिकाणापासून दहा किलोमीटरपेक्षा कमी अंतर असलेल्या या गावात जाण्यासाठी डांबरी रस्ता आहे हे पाहून खरंच खूप बरं वाटलं. पण आमचा आनंद अगदी क्षणभंगूर होता, कारण थोड्याच वेळात रस्त्यानं आपलं खरं रूप दाखवायला सुरुवात केली.
आता डांबरी रस्त्याचं रूपांतर अशा मातीच्या रस्त्यात झालेलं दिसलं. पण काय करणार, दगडापेक्षा वीट मऊ असं म्हणून पुढं चालू लागलो. नंतर रस्त्यात दगड आहेत का दगडात रस्ता हेच समजना. आता मात्र गाडी चालवणं खरंच खूप कठीण झालं. पुढं जाण्याऐवजी गाडीची चाकं मागं मागं येत होती. नंतर मात्र नाईलाजानं एकट्यालाच गाडीवर बसून जावं लागलं. थोड्या थोड्या वेळात हा प्रयोग चालूच होता. शेवटी वाटलं गाडी लावून पायी चालत जावं, पण बाजूला असलेला बोर्ड पाहिला, गेळगाणी दोन किलोमीटर. दुपारी दोन वाजता दोन किलोमीटर चालणं खरंच शक्य नव्हतं. आमचं नशीब बलवत्तर, शेवटचा एक किलोमीटर रस्ता अगदी सुखकर होता. गावात प्रवेश करताना डावीकडं भली मोठी दगडात खणलेली विहीर आणि भर दुपारी पाणी भरणारे दादा नजरेला पडले. जवळ जाऊन गावाविषयी थोडीफार माहिती गोळा करून घेतली. गावात घरं किती आहेत?
चाळीस एक घर आहे उंबरठा.
चाळीस एक आहे.
हो.
तिथे शाळा वगैरे आहे?
हो आहे ना, पाचवीपर्यंत आहे.
रस्ता पाहिला होता इकडं?
नाही, आता मधीच झालं आहे.
कधी झाला रस्ता?
तरी दोन हजार पंधराला झालं.
हां ना. मग तुम्हाला बाजार करायला किंवा दवाखान्यात किती लांब आहे इथून ते?
वेल्हेला जायला लागायचं. तर आठ किलोमीटर आहे. दहा.
मग ते पायी पायी जायला लागायचं?
हो, पाय पाय जायचं.
मग कुणी आजारी पडलं तर
डायरेक्ट असं जायचं उचलून घेऊन डोक्यावर.
डोक्यावर यायचं?
हा, डालग्यामध्ये घ्यायचं आणि घेऊन जायचं.
बरं बरं. तुम्ही इथलंच आहे का?
हो, आम्ही.
सहज म्हणून विहिरीतल्या पाण्याकडे नजर गेली आणि धक्काच बसला. हे पाणी म्हणावं का हळदीचा रंग? एवढं पिवळं धमक पाणी पाहून विचार केला की हे लोक जीवन म्हणून जे पाणी पितात ते खरंच शुद्ध आहे का? स्वतःच्या जीवाशी खेळ करण्याची काही मजबुरी तर नाही ना? यापेक्षा प्रेमळ दुसरं काही असूच शकत नाही. माया, वात्सल्य, प्रेम, अजून बरंच काही ज्याची कुठेही गणती होऊ शकत नाही.
जेमतेम चाळीस उमऱ्याचं गाव. दुपारचं ऊन डोक्यावर घेत गृहिणी वाळवण टाकत होत्या. वयोवृद्ध सावलीला आधार घेऊन बसलेले होते. हाताच्या बोटावर मोजण्या इतकी लोक. आयुष्याची शंभरी पार केलेल्या आजोबांची चौकशी करत मैफिलीला सुरुवात झाली. कुठलं गाव आहे?
गेळगाणी.
गेळगाणी.
हा.
आम्ही तर गाव नाही ऐकलं बाबा असलं नाव. तुमचा रस्ता नाही काय नाही, कसं का तुम्ही इकडे येतो?
जायचं कोण रे?
ह्याच गावाला आलतो आम्ही. आम्हाला गावाच गाव ना लवकर.
बाबा सगळ्याला पाहून इथं सावली.
नाव काय तुमचं?
दोन्ही बाजी आहे बे.
दोंडीबा डेबे.
हा.
आणि ते वर डेबे आहेत राजगडावर, ते कोण आहेत तुमचं?
आमचं बापानंच येतो.
हा का? त्याला मागं मावानी खाल्लं होतं.
हा हा.
चांगलं वाचलं म्हातारं, आता गेला असतं त्या मावानी. किती तुमचं वय किती आता?
शंभर.
शंभर?
हा हा आहे की.
कशावरून वाटत नाही, दोनशे वर्ष वाटते मला.
नाही, शंभर आहे.
मग शंभर आहे. कुठं लिहून ठेवलंय का?
वर. हा.
दिसतंय का आता व्यवस्थित?
दिसत.
ऐकू येतं? चांगलं टिकलंय बाबा तुम्ही. आमच्या आताची पन्नासची नाही गाठली तर आम्हाला लगेच हातपाय दुखायला लागला आमचं.
गाव गाव कोणतं?
विंजर. मग काय तुम्हाला ते गाठ बीड काय कालवणाला लागलं, बाजीला लागलं,
सगळं सगळं वेल्ल्यावणी वेल्ल्यावणी.
सर्व
मग अचानक तुम्ही जर आजारीच पडला तर
मग ते वेल्ल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
वेल्ह्यातच जायचं लागतं आम्हाला.
नाही. मग तुम्हाला आता पोटापाण्याचा उद्योग काय मग?
आमचं काय नाही, आम्ही स्वतः हाताने कष्ट करू तर,
पण कष्ट करायचं आहे काय?
शेत केलं तर, नाही तर दुसरं काय नाही.
हे असले आम्ही करतो शेतात अशी नाचणी.
काय ते?
नाचणी.
पण ह्या नाचणी तुमचं बघताय का?
मग आता काय करायचं?
मग काय करायचं बघायचं,
बात करतायत.
भात करायची.
भात पण सगळ्यांना नाही आम्हाला, आपले जाऊन कुणाची अशी मंजुरी करायची आणि मग हे करायची.
हां,
काय जर त्याला चार कट्टे गेले तर आपल्याला तीनच येते,
म्हणजे अर्धलीन करायचं.
हा,
अर्धलीने करायचं. गेल्या वर्षी आमच्या इथली एक पोरगी वारली ना अशीच अचानक ताप आला, तिला नेता नेताच ती वारली.
मग इथलं तुमचा तो आमदार आहे, खासदार आहे किंवा कोण असेल त्याला सांगत
ते मेला आमदार आणि कामदार तेवढे पुरतं येते त्यांची दारं लावायला. मतदानाच्या वेळेस आम्ही सगळं करतो म्हणते. पाणी नाही प्यायला इथं आमची मोठी विहीर खोदलेली आहे, त्याच्यात पाणी जाऊन जाता वेळेस बघा कसले आहे.
कसलं आहे ते पाण्याचं.
एकदम पिवळं पिवळं पाणी झालंय फार.
हा मग बघितलं ना तुम्ही?
आता बघितलं का?
हा, मग तुम्ही तेच पाणी पिता होय?
हा, मग ते.
हा.
भर उन्हात काबाड कष्ट करूनही ताईच्या चेहऱ्यावरचं ते लाजणं आजकाल कुठंतरी हरवत चाललंय.
वाडवडिलांनी कसं उतरवलं असेल इथं आणि कसं थांबले असतील त्या मला आहे का माहिती.
मग तुम्हाला असं इथं येऊन असं पश्चाताप होत नाही का हो?
आता काय करायचं पश्चाताप, आई बापाने दिले तिथे नांदायलाच लागतं ना. आताच्या मुलींसारखं आहे का?
आज शहरा बाजारातनी मेट्रो चालल्यात, काय काय सुविधा चालल्यात, दुनिया चंद्रावर गेली ना, आम्ही इथं साधी आम्हाला पायवाट नाही, रस्ता नाही, साधी टू व्हीलर चालवायला रस्ता नाही, अशी आमची परिस्थिती. आम्ही माणसंच आहोत का काही जनावर आहोत? इथे माणसांना माणूस म्हणून जगणं अवघड झाले. आमचं लग्न कार्य पोराचं असलं त्या गाडी रस्ता नाही, तिथं कुणी ला आमच्या उत्तर कार्याला कोणी येणार, लग्नाला कोणी येणार. पावसाळ्यात आमचं एक म्हातारं वारलं इथं, तर गाडी यायलाच प्रश्न नाही, तर येतं कोण माणूस? आलं तर इथं पावसा पावसाळ्याचा दिवस होतं, त्याचा तेरावाला फुल फुल लावायला माणसं भिजून गारठून ते तेरावाचे फुल वाहायचे टाकून पळाले पावसात गारठून. इथं जर सभामंडप असतं, चार माणसं इथं थांबली असती त्यामध्ये. ही आमची छोटी छोटी घरं, चार माणसं आले तर इथं बसायला जागा नाही.
बरोबर. बाबा म्हणजे तुम्ही आजारी पडले हो?
काही दवाखाने तेव्हाही नाही.
दवाखाना तिकडे दाखवा साव.
मग ते दाला दा दाला जोडी करायची नाही.
डालात उचलून न्यावं लागतं आम्हाला, डालात हे डालात वरून दोघ आणि बांबू घालायचं, पुढं दोघं जण मागं दोघं जण, आणि मग इथून गाडी रस्त्यावर गाडी मिळाली नाही तर मग वेल्यात चालत डोक्यावर न्यावं लागतंय आम्हाला.
आणि तोपर्यंत गेला.
गेले गेले तीन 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 वारले, तीन मुलं.
तो पण गेले ना, गेल्या वर्षी वारली ना आमची होळ होळीच्या दिवशी पोरगी इथून नेता नेता
एक महिला डिलिव्हरी जी होती ती एक वारली आणि दोन मुलं शाळेतली होती, आजारी झाली. इथून नेता नेता त्या बट्टीच्या, बघा बट्टी आहे ना गाव, त्या बट्टीच्या वाड्यामध्ये एक मुलं जाता जाता संपलं आणि एक दवाखान्याच्या थोडं मागे एक किलोमीटर राहिलं असं तिथे एक संपलं. म्हणजे तीन तीन गोष्टी, तीन तीन मु आमची माणसं वारली.
गाडी असती तर त्वरित नेला असतं तर त्या मुलाचा उपचार झाला असतं. रस्ता असता तर टू व्हीलरवर नेता आला असता, आमच्या पोराकडे होत्या टू व्हीलरी. माणसात मोडतच नाही आम्ही, ते रानटी जनावरं बरी पण आम्ही माणसं बरी, एवढा आम्हाला अधिकार नाही, एवढं कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही.
पोटासाठी कष्ट करतो, शेतीवाडी करतो, दुसरं ग गुरं बकरी पाळतो, ह्याच्याशिवाय दुसरं काय करीत नाही.
पण ती गुरं किंवा बकरी पाळून पोट भरतंय का?
मग त्याच्याशिवाय इलाजच नाही आमच्याकडं. तिसरं धान्य काहीच पिकत नाही. मोलमजुरी करायची दुसऱ्याची, तुमच्यासारख्या कामाला जायचं, पोट भरायचं, धान्य मिळवायचं, पैसा मिळवायचा, तर तेच खायचं, दुसरं काय आहे. आता सरकारची मदत आहे, थोड्यांनी तरी स समज आहे, धान्य पुरवतेत. काय आपल्याला एखादा म्हातारा असलं त्याला काहीतरी पैशा पाणी मिळतात. जमिनीचं पैसे पहिल्या आता नावा जमिनी आहेत त्यांचं पैसे आता चालू झाले आहेत. बाया माणसांना पैसे चालू केले, म्हणजे आताची चांगली गोष्ट आहे.
मंडळी, जगाच्या नकाशावर तुम्हाला कुठंतरी महाराष्ट्र दिसतो आणि त्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा आणि त्या पुणे जिल्ह्यामध्ये राजगड तालुका म्हणजे पूर्वीचा वेल्हे तालुका. पण त्या वेल्हे तालुक्याच्या नकाशावर कुठंतरी गेळगाणी नावाचे एक गाव आहे, हे कित्येक लोकांना माहिती आहे. मला असं वाटतं शंभर लोकांना पण माहिती नसेल की गेळगाणी गाव कुठे आहे. फक्त त्या फाट्यावर बोर्ड लावला आहे म्हणून कळतं की वरती गेळगाणी गाव कुठे आहे. पण अजूनपर्यंत मला वाटत नाही कोणा राजकीय नेता वरपर्यंत आला असेल, पुढारी किंवा आमदार गेळगाणीपर्यंत पोहोचला असेल.
आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या दुर्गम भागात येऊन पोहोचलो, ह्या लोकांशी संवाद साधतोय, त्यांच्या काय अडचणी आहेत त्या आपल्याला यांच्याकडून जाणून घ्यायच्यात.
आमच्या अडचणी अशा आहेत, इथं एक तर रस्ता झाला आहे, रस्ता झाला आहे चार किलोमीटर आमचा मेन रोडपासून चार किलोमीटर आतमध्ये गेळगाणीपर्यंत चार किलोमीटरचा रोड आहे. त्यात एक दीड दीड किलोमीटर डांबरी झाली आणि जो राहिला आहे उर्वरित राहिला आहे तो दोन किलोमीटर, त्याच्यावरनं टू व्हीलर पण साधी चालवता येत नाही. ती टू व्हीलरवाल्याला खाली उतरून ढकलत न्यावं लागते. एखादा माणूस आजारी पडलं तर त्याला टू व्हीलरवर सुद्धा, बाकी गाड्यांचं तर इकडे जाऊ येऊ नाहीच आहे, पण टू व्हीलरवर सुद्धा नेऊ नेता येत नाही. गेल्या वर्षी तो होळीच्या टायमाला आमची एक मुलगी, चुलत भावाची मुलगी आजारी पडली आणि ती इथं गाडी नसल्यामुळं होते एक जणाकडे टू व्हीलर, पण त्या टू व्हीलरवर बसून नेता पण येईना. तो दवाखान्यापर्यंत जाईपर्यंत ती पोरगीचा वाटतच प्राण गेला या रस्त्याच्या अडचणीमुळं. दुसरी गोष्ट अशी आहे, आज दोन शासकीय विहिरी झाल्या, एक विहीर शासकीय झाली आणि दोन विहिरी आम्हाला ज्ञानप्रबोधिनी संस्थांनी खोदून दिलेले आहेत. आम्ही श्रमदान केलं आणि त्यांनी फक्त खोदकाम केलं, डबार काढायचं आम्ही गावाने दोन वर्ष काम केलं. त्या विहिरीला साठा आहे परंतु जरा नाही. ते पाणी आता त्या विहिरीत पाणी आहे पण ती गुरं पण पेत नाही, इतकं घाण पाणी झालं, कोंड पाणी आहे ती. आणि दुसरीकडे विहीर आहे, तिची बांधकाम झाले, पाईपलाईन अर्धवट केले आणि त्याला टाकीचं काम नाही, इंजन मोटर बसवली नाही, काय नाही, ते काम तसं चालू. दुसऱ्या विहिरीला एक टाकी बांधली, तिचं अर्धवट काम आहे, तिला फक्त फाउंडेशन केलं, तिचं प्लास्टर नाही, तिला स्लॅब नाही, काय नाही. त्या एका विहिरीत पाणी आहे परंतु ते चालू केलं नाही त्या कॉन्ट्रॅक्ट. एका विहिरीचं थोडं थोडं पाणी येतं, ते आम्हाला दोन दोन हांडे वाटून घेतो आम्ही, दोन दोन हांडे पिया वाटं घ्यायचं.
दोन दोन अंडे घेतो मोजून आम्ही, दोन दोन अंडे फक्त पिण्या वाटा घ्यायचं. आणि त्याला तुम्ही जर हातामध्ये घेतलं ना तर त्या पाण्याचा वास पण येतोय, पण ते आपलं वापरायचं शेवटी नावीला जाणती.
मग तसलं पाणी पिऊन तुम्ही आजारी पडणार नाही.
मग आता काय करायचं, परिस्थिती आपली ती,
मग आता शेवटी पर्याय काय आम्हाला? इथून चार तीन तीन कमीत कमी तीन किलोमीटरच्या आतमध्ये आम्हाला पाणी डोक्यावर आणायला सुद्धा चांगलं पाणी नाही.
पाणी नाही जवळ.
एक वेळ माणूस उपाशी राहीन, ठीक आहे बाबा, आज उद्या खाईन, आजारी जर पडल्या
आजारी पडले काय मग सांगतो ना, त्या या रस्त्याच्यामुळे वेल्ल्यावर नेता नेता पोरगी गेल्या वर्षी वारली एक चुलत भावाची आमच्या पाच सहा.
मग तुम्ही सरकार ना मतदानावर बहिष्कारच करायचा ना. मग
अहो काय मतदाना वाटत काहीतरी खोट्या फसवण्या फसवी आश्वासन देतात, असं करतो तुमचं तसं करतो तुमचं. प्रत्यक्ष कुठला आमदार वगैरे आतापर्यंत ह्या गेळगाणीला आलेला नाही,
गेळगाणी हे गाव हे लोकांना माहीत पण नसन,
नाही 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 पंच्याहत्तर टक्के लोकांना माहिती नाही.
नाहीच आहे. बाहेर विचारलं तर गेळगाणी कुठं आली म्हणतात, ते ह्याच्यामध्ये नकाशामध्ये पण दाखवत नाही, कशामध्ये दाखवत नाही.
नाही गेळगाणी नकाशामध्ये दाखवत अजून
म्हणजे ह्या गावात माणूसच राहत नाही.
नाही.
आज जवळ आमचं पस्तीस ते चाळीस घरं आहे इथं आणि लाईट नव्हती. आम्ही असंच पत्रकार बोलून बातमी दिली, त्या टायमाला सुप्रियाताई खासदार इथं गेळगाणीवर आल्या होत्या.
हिथं आल्या होत्या
पण हे आमदार, स्थायिक आमदार ज्यांनी पन्नास पन्नास वीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष सत्ता भोगली ते आले नाहीत इथं, पण सुप्रियाताई सुळे आल्या होत्या इथं.
आमदार ग्रामसेवकला माहिती नाही, फक्त सुप्रियाताईंना माहिती आहे गेळगाणी.
सुप्रियाताईंना आमची नम्रते विनंती आहे, जसं त्यांनी ते लाईटीसाठी गेळगाणीवर खासदार असून सुद्धा त्या आल्या, त्या सभापती या गावातल्या तालुक्यातल्या आले नाहीत, पण खासदार सुप्रियाताई इथं आल्या. तसं त्यांनी मला असं वाटतं की अजून एक वेळ गेळगाणीची काय परिस्थिती आहे ती जरा जाणून घ्यावी, तिची चौकशी करावी, असं एक आमची ताईंना विनंती.
अडचण म्हणजे आम्हाला वाटतंय पाण्याची सुविधा पहिली रस्त्याची व्हायला पाहिजे. आमची मंडळीची या बाबाई माणसांचा लईच हाल.
पाणी खराब झालंय, आम्हाला उपसून पाहिजे होतं. आमची मुलं बाळं लहान लहान तिथं जातात, रस्त्यावर विहीर आहे, तिला झाकण टाकून पाहिजे नव्हतं, वरती जाळी, ते पण कुणीच काय करत नाही.
आणि ती पुढची येईल गेले गाडून, तिचा काय फायदा?
मंडळी, जगाच्या पाठीवर हे गेळगाणी गाव कुठं आहे हे बहुतेक कुणाला माहीत नसावं. ज्या ठिकाणी कोणी जाणार नाही त्या ठिकाणी आपण येऊन पोहोचलेलो आहोत. या लोकांची एक माफक अपेक्षा आहे, रस्ता पाहिजे आणि जे पाणी आहे ते पाणी शुद्ध पाहिजे. तुम्ही मगाशी पाहिलं तर पाणी अक्षरशः असं पिवळं पडलंय. जे पाणी पिण्याच्या पण लायकीचं नाही, म्हणजे ज्या पाण्याला गुरं पण तोंड लावणार नाहीत ना, ते पाणी हे लोक पितात. रस्ता नाहीये. तुम्ही मगाशी बघितलं होता ना, गाडी अशी मागं फिरत होती. तर आजारपणात जर इमर्जन्सीमध्ये माणसाला दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर कसं न्यायचं? या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत. अहो, ही पण माणसंच आहेत, दोन पायाची दोन हाताची ही पण माणसं आहेत. यांना पण जगण्याचा अधिकार आहे. यांचा अधिकार त्यांना मिळावा ही एवढी केवळ आहे त्यांची अपेक्षा आहे. या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, जे आम्ही भोगलं त्या पुढच्या पिढीने भोगू नये, पुढच्या पिढीला तरी कमीत कमी सुख मिळावं, शाळा मिळावी, ही यांची अपेक्षा आहे. रस्ता आणि पाणी या दोन गोष्टी सोडल्या तर यांची काहीच अपेक्षा नाहीये.
अहो आम्हाला काहीच ह्याच्यामध्ये मी हे नाही. आम्हाला तीन किलो ता दोन किलो तांदूळ, तीन किलो गहू खाऊन आम्ही अशीच आम्हाला येडी बनवून ठेवली. कुठला निधी नाही, नाही तर तुमच्या गावासाठी किंवा मेलाय का जिथं आहे तिथं कुठला चांगला अधिकारी इथे येऊन की बाबा अशी अशी या लोकांची गरीब परिस्थिती आहे, ही कधीच बघत नाही, तेव्हा कुणी जाणवतच नाही.
मित्रांनो, आपण पण माणूस आहोत आणि ही पण माणसं आहेत, यांना पण जगण्याचा अधिकार आहेच ना. सरकारला जाग येईल त्या येईल, सरकार काम करेल तेव्हा करेल, पण काही सामाजिक संस्था, पुढारी किंवा दानशूर व्यक्ती जर पुढे आल्या तर ह्या लोकांच्या आयुष्यामध्ये नक्कीच एक किरण येईल, प्रकाश येईल आणि त्यांच्या पण आयुष्यात सुख येईल.
एका संस्थेने आम्हाला एक पीठ गिरण दिलेली आहे, तर इथं थ्री फेज लाईन नाही आमच्या गावात, त्यासाठी तिथं आता दोन वर्ष रखडून राहिले.
तरी संस्थेने त्या परत त्यांना त्यांनी कोटेशन काढले किती ऐंशी हजाराचं, संस्थेने चाळीस हजार टाकले तरी ते चाळीस हजार शासनाकडे उरले नाहीत, राहिलाच नाही शासनाकडे पैसा. पण
नाही, तुम्ही सरकारला मतदान करूच नका ना मग.
सरकारला त्यांना आता काय काय ते लय वाईट बोलायला येते.
नाही, तुम्ही आहे ना एक निर्धार करा, जोपर्यंत मला ह्या गोष्टी मिळत नाही तोपर्यंत मी सरकारला मतदान करणार नाही.
आता त्यांना मताची गरज संपली, आमदाराला संपली पाच वर्षे, आता पंचायत समिती आली, काहीतरी लबाड सबाड फसव्या बाता करतील, ते गेले निघून, ते पण परत फिरकणार नाहीत.
हा गेले निघून.
आमच्या गावामध्ये सभामंडप नाही का, च्या इथं एवढा मोठा गाव आहे तर कुठलं मंदिर नाही का, कुठलं आम्हाला बसायला नीट जागा नाही. आपल्या ह्याच्यासारखे आपल्या त्या ह्याच्यासारखं आदिवासीसारखं आम्ही आदिवासीच आहे सर.
चार पाहुणे आले आमच्या दारात, त्याच्या बसायला जागा नाही आम्हाला.
शासनाला कळलं असतं ना की माणसं आहेत का तिथं जनावर आहेत, त्यांची परिस्थिती काय नाजूक आहे ती, त्यांना काय दिसत नाही का अजून? त्यांना गरज येते त्यावेळी फक्त येतात की.
सर्व जग सुधारलं पण आमचं गाव नाही सुधरत आणि आमचं सुधरून देत नाहीत.
अहो त्याच्यामध्ये आता कमसे कम दहा फूट पाणी राहिले त्या एरीमध्ये, आमची रोजची भांडणे.
त्या वाटीने पाणी भरायचं, असं खुरपून खुरपून भरायचं पाणी.
एवढं ढकलं होतं.
आणि कण मग ते दोन हांडे भरलं की आणायचं, एक कुठंतरी अर्ध्यात आणून उतरून ठेवायचा, वाटाला खालून वर चढून यायचं.
वाटाला रस्त्यात
किती वेळ लागायचा वरती यायला?
बराच टाइम लागायचा
दोन तास
अहो खाली
हो.
लागायचं, दोन तास लागायचं
तुम्हाला दाखव दाखवलं तर माणसाला काय आहे.
हां,
तिथून यायला दोन तास लागायचं. ते आता माझा नंबर झाला ना भरून ह्यांचा, दिवसभर ते काम, रात्रभर पण तेच काम करायचं. पियाला पाणी नाही, एवढी गुरं, एवढी पोरं, माणसं, घरात पाणी किती लागतं कुटुंबाला.
रातचं जायचं, रातचं.
ही आमची परिस्थिती असताना आमच्या इथे एक पत्रकार आला, त्यांनी ते
बघितलं.
इथं आपलं हांड हांडा हांड्याला उतारलं खाली.
बघितलं, बघितल्यावर त्यांनी ते पेपरला दिलं. पेपरला दिल्यावर ज्ञान प्रबोधिनी म्हणून एक संस्था आहे, त्या संस्थाने आम्हाला ही विहिरीत वाटं बघितली ना आता, ती खोदून दिली.
हां, पाहिली पाहिली.
ते आम्ही त्यातलं सगळं मटेरियल आम्ही काढलं, फक्त त्यांनी ते खोदून दिलं. म्हणजे सर्वदान आम्ही केलं ते काढायला, डबार बिबार आतनं सगळं बांधू लागायला, ते पाणी झालं आम्हाला. नंतर दुसरी एक विहीरवरती पाडून दिली त्यांनी, तर त्याला आता झरा नाही. ते पाणी तर तुम्ही पाहिले. मग आमचा न विलाज असताना ते पाणी प्यावं लागतं आम्हाला.
पाहिले पाहिले.
हे पाणी पिऊन आम्ही कसं राहायचं? आम्ही सांगितलं तेवढं पाणी आम्हाला उपसून द्या, परत साठलं तर आम्ही तेच पाणी खायचो. आता हे पाणी कवा आता चालू केले गेल्या वर्षीपासून, ते दोन दोन हांडे फक्त.
भाताचा बी कलर तसा येतोय पाणी. मी परत काल शाळेत भात शिजवले ना, पिवळं पिवळं भात वाटलं रे ते पाण्यामुळं. सर म्हणलं असा का भात झालाय? म्हणले अहो ते पाणीच खराब आहे तर काय करणार, पाणी इथं आलंच नाही, मग काय करू, त्यातच भात शिजवलंय.
लहान लहान मुलं आहेत, लेकरं खेळायला जातात, मग तेवढं पाणी उकरून आम्हाला त्याच्यावर जाळी टाकून द्या.
हा जाळ टाकून जर ते
असं आम्हाला इकडं दुर्लक्ष सर्व करतात. पंचायत समितीतले लोक आहेत, बघितलं कोण कुठं बी प्रस्ताव नेला तरी ह्या गावाची कुठली सोय लागत नाही, ह्या गावाची सोय लागत नाही.
कंचीच सोय होत नाही.
तेवढं आम्ही डोक्यावर पाणी आणायचो कुठून, त्या घेवंड्या गावाच्या वरून.
घेऊन
म्हणून ते.
संध्याकाळी आताच गेलं ना, आता माझं दोन हांडं भरीपर्यंत एक तास लागतोय तिथं. ते दोन हांडं भरायचं, ते मी घेऊन येतो, हिनी दोन हांडं भरायचं. असं रात्रभर झोप नाही आणि दिवसभर पण कामाला जायचं, काम नाही. ऊन म्हणू नका, ताण म्हणू नका, तिथून पाणी आणायचं. ते पाणी अजून पण आम्हाला तिथून प्यायला आणायला लागतं. ह्या पाण्याची ही अवस्था असल्यामुळं प्यायच्या पाण्याचं लय हाल आहेत आमचं.
मग तुमचा अख्खा दिवस नुसता पाण्यावरच
पाण्यावरच आमचा दिवस अख्खा. ते सगळं आमचं पाईपलाईनीचं काम पूर्ण करावं आणि ते जोडून मोटर बिटर आमच्या गावात तेवढं पाणी यावं घरामध्ये, पाईपलाईन नळबीळ आलं ना, एवढीच आमची इच्छा आहे आता.
घरामध्ये.
आता पोरांची शाळेची म्हणजे आत्ता पाचवीला मुलं आहेत, आता लहान लहान मुलं तुम्ही पाहिली, आता त्यांच्या भविष्यात त्यांना शिकल्याशिवाय काही पर्याय नाही.
आणि पोराची शाळेची? हां हां, बरोबर.
मग त्यांच्यासाठी इथं वर्ग वाढवून पाहिजे. एवढी लहान मुलं हॉस्टेलला कुठंतरी पाठवले होते, त्यांचं त्यांना करता बी येत नाही आणि आपल्याला बी एवढी लहान मुलं पाठवायला जीव पण होत नाही, पण शेवटी न विलाजानं पाठवावंच लागतात.
हां, बरोबर.
तर तेवढं वर्ग वाढवून असल्यावर जरा मुलं नाही का छोटी आहेत ती मोठी होतील, मग बाहेर पडल्यावर काय नाही.
मोठे.
आता इथून बारावीपर्यंत आमची एक मुली शाळा करतात, मुलं करतात, तर इथून ते आता फाटा बघितला तुम्ही, तिथपर्यंत पायी चालत जायचं. तिथं गाडी भेटली तर गाडीने जायचं, नाही भेटली तर त्यांची शाळा बुडाली, अशी परिस्थिती आहे इथं.
म्हणजे माझं शंभर वयचं वय झाली, मला कळतंय. ही इष्टी येल येल्याच्या वरती रस्ता होता, मला कळते येल्याच्या वरती, येल्याच्या खाली फुलं आहे ना, त्या पुलाच्या पलीकडे इष्टी राहत होती. पन्नास पैसे इष्टीला होतं. आज बारा वाजता आली तर उद्या बारा वाजता, एकच इष्टी होती.
आत- मग आता तुमचं वय शंभर आहे, तर आपण एस टी नव्हती, आता एस टी नाही.
मला काय त्याची गोष्ट. हा मग आता आता शीतळ आमच्या गावाला नाही, पण आता सगळ्या मावळा जात्या इष्ट्या.
पण तुमची पायपीट चुकली का?
<laughs> काय
रगड अडचणी आहेत, पाणी नाही, रस्ता नाही, कोणचं नाही, गिरण नाही. तर ह्यांनी जर ते व्यवस्था माझ्या मनाने ह्यांनी करावी. आज तुमचा रस्ता करतो, उद्या तुम्हाला पाणी देतो, उद्या तुम्हाला सगळं काय देतो लागणारी गोष्ट. अगं बाई, मतदान झालं की गेलं की विसरून.
पाचवीपर्यंत शाळा इथं आहे, तर आम्हाला वर्ग वाढवून पाहिजे. आमची लहान लहान मुलं, त्यांना केस विचारता येत नाहीत, कपडे धुता येत नाहीत. आता पोरगीने केली, पण या पोरींची तर लहान वयच आहे.
नाही, पण लहान लहान मुलं बाहेरच घालावं लागतं.
हा मग
आता तिकडं कुरुंजीला आश्रमशाळा आहे, तिकडं आमची मुलं शाळेला जातात.
हा, हा.
एवढी लहान असल्यामुळं तिथं पाहिजे होती आम्हाला वाढवून शाळा.
ती शाळेची एक अडचण नाही, दहावीपर्यंत व्हायला पाहिजे होतं.
हो.
आम्हाला एखादी भाडे गाडी काय माल मटेरियल आणायचं म्हणलं तरी गाडीवाला म्हणतो गेळगाणीला म्हणलं की नाहीच म्हणतो, भाडं ते भाडं नको म्हणतो मला, गाडी माझी नाही त्या रोडला जाणार.
मग सरकारने काय केलं इथं?
सरकारने काय केलंय, आम्ही मतावाट काहीतरी आश्वासनं देतात आणि
मतदानासाठी फक्त मतासाठी यायचं. हां
नाही, आता तुम्ही म्हणला ते विहीर कोणत्या खाजगी कंपनीने काढून दिली,
नंतर
हो,
ती ती ज्ञानप्रबोधिनी खोललेली विहीर आहे ती.
ही इमारत ज्ञानप्रबोधिनीची
आम्ही श्रमदान आम्ही केलं आणि त्यांनी खोदकाम त्यांनी करून दिलं बराच उडवून.
मग सरकार काय करते इथं?
सरकारची तसं काही सुविधा इथं कुठली पाहिजे अशी सरकारनं काही सुविधा केलेलीच नाही इथं.
काहीच नाही.
आता नवीन आमदार आले, त्यांचा काय फरक पडतोय का?
तर नवीन आमदार आले त्यांना त्यांनी त्यांना गेळगाणी कुठे आहे ते आतापर्यंत माहिती पण नसेल.
अजून त्यांनी भेट पण दिली नाही. आम्ही स्वतः आम्ही जाऊन आलो ज्या दिवशी त्यांचे
मतं त्यांना करा, आम्ही मतं दिली त्यांना, पण त्यांना गेळगाणी कुठे आहे काय आहे तेच माहिती नसेल अजून.
मिरवणूक काढली.
नाही नाही नाही, हे उलट या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना त्यांना कळू द्या गेळगाणी कुठे आहे.
या माय मी स्वतः भाऊंचा आणि आमचा परिचय नव्हता मांडेकर. ह्या महिलांना इथून वीस ते पंचवीस महिला ह्या आमच्या गावातली त्यांच्या तिथपर्यंत सभेला जाऊन आल्या. त्या स्वतः म्हणलं, भाऊ तुम्हाला आता बहिणींनी चिकार मान दिलाय, तुम्ही फक्त बहिणींची भेट घ्यायला. मी स्वतः जाऊन स्टेजवर बोललेलं आहे, फोटो पण असेल बघा. तर पाहुणे आजपर्यंत ह्या गाव गेळगाणी कुठं आहे हे त्यांच्या ध्यानात नसेल. त्या दिवशी फक्त ऐकलं की गेळगांच्या महिला आल्या.
आता
महिला मंडळ, आता तुम्हाला शाळा कुठे आहे पोरींनो? होय का कुरुंजी?
आता त्यांना पर्यायच नाही दुसरा.
मग तिकडे जाऊन राहायचं का आता?
दुसरा विलास
हा, कुरुंजीला
सरकारने आमची बरं सुविधा केली तर आम्ही इथंच राहू.
ते तुला घेतला का ग? लोकांना वाटतेस तुला, तू राहू पाहिजे आता.
संपले.
संपल्या त्याकडे, संपल्या ना, संपल्या का? संपल्या ग आता तुला जाय.
म्हणून संपू दे, संपल्या तरी.
मग तुला नाही, हाय हाय मग
बाय जा.
हम्म, घे.
हा.
तुला चावण ना? नाही चावायची ना?
दिली बाळा घे.
लाजती लाजती ते आता लाख मारायचा नाही द्या.
चांगली बनवली.
हा दे की त्यांना पण बघ बाबाला ते.
आता तू वाटपी आहेस ना, आता द्या आकडा द्यायला ठेवलास का? किती झाल्या?
बाबा चावतोय का?
नाही, एवढं उपकार केले ते
तुमच्या तुमच्या लहानपणी काय खायचं तुम्ही?
आम्ही हे नव्हतं आमच्या आमच्या हे ताक होतं ताक.
मग काय होतं? नाही नाही का बा सण मिळाला एखादा दिवाळी बिवाळी किंवा शिमगा बिमगा, मग काय होतं गोडधोड?
नाही ना, काहीच नव्हतं, काय काहीच नव्हतं पहिले.
सण काय करायचा
सरपंच त्याचं आपलं पोळ्या पात्या करायच्या, गहू मिळत मिळत मग काय नाही,
नाहीतर मग सण असला काय नसला काय.
मग तसंच होतं.
हा आईस्क्रीमवाला अगदी देवासारखा धावून आला असंच म्हणावं लागल. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कॅमेऱ्यात टिपण्यासारखा होता. नाव काय?
नाव गुणाबाई धोंडीबाई ढेबे.
वय किती आता? साधेपणातच किती सौंदर्य असतं ना हे आजीकडं पाहिल्यावर समजतं. डोक्यावर पदर, कपाळावर ठसठशीत कुंकू लावणारी ही बहुधा शेवटची पिढी. ही आनंदी आणि समाधानी पिढी आपल्याला सोडून जात आहे.
हातवारला लोक
अजून खमके आहो तुम्ही पण, दही ताक तूप खाऊन आहे का नाही? आमचं गेलं ना पाय आताच पन्नाशी मध्ये. लाजते का तुम्ही? लय जग लय जग बघितलं उलट.
ऐकाय येईना.
मी परत येणार, तुम्ही मला बोलावलंय ना. तुमचा बड्डे का असतो शंभरावा?
आयुष्यातच केलं नाही.
काही केला ना, पण तुम्ही शंभर पूर्ण केले ना?
जास्त जास्त.
वर झाले तर कमी नाही.
हा थांबा जरा, आज नाही ना पंधरा दिवस थांबा, येतो मी, तुमचा बड्डेच करू आपण. खरं खरं येऊ. अहो तुमच्या माणसं परत आहेत का मला सांगा बरं, आहेत का परत?
माझ्या जोडीचं आमच्या गावाला तर नाही कुठं.
हा मग पण यांचा बड्डे केला पाहिजे. मंडळी, बापूजी म्हणाले खेड्याकडे चला आणि आम्ही मात्र खेडी सोडून शहराकडे पळालो. पण अजूनही आपल्या मातीशी नाळ जोडलेली माणसं आहेत ह्या खेडेगावात. कोरोना काळात हीच घरं, हीच माणसं मदतीला धावून आली. त्यांना जपायचं असेल तर केवळ काही मूलभूत सुविधा मिळाव्यात हीच माफक अपेक्षा, कारण ती सुद्धा आपल्यासारखी माणसंच आहेत. मंगळ ग्रहावर जीवसृष्टी आणि पाणी शोधण्यापेक्षा भूतलावरच्या डोंगरदऱ्यात राहणाऱ्या माणसांना हक्काचं पाणी मिळावं एवढीच माफक अपेक्षा सरकारकडनं आहे.